सातपूर गोळीबार प्रकरणातील PL गँगवर मोक्का अंतर्गत कारवाई याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार PL गँगचा मुख्य सूत्रधार प्रकाश लोंढे उर्फ बॉस आणि त्याच्या टोळीतील सदस्य आरोपींविरोधात मोक्का अंतर्गत कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. PL गँगचा मुख्य सूत्रधार प्रकाश लोंढे आणि त्याच्या टोळीतील सदस्यांनी गुन्हेगारी टोळी निर्माण करून एकट्याने किंवा संघटितपणे हिंसाचार, अवैध शस्त्रांचा वापर करून धाक दाखवून आर्थिक फायद्यासाठी हप्ते गोळा करणे तसेच खंडणी वसूल करणे या प्रकाराचे बेकायदेशीर कृत्य चालू ठेवलेले असून नियोजनबद्ध कट रचून गुन्हा केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. आरोपी यांनी संघटितरित्या गुन्हा केला असल्याने पोलीस आयुक्तांनी गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून गुन्ह्यातील आरोपितांविरोधात कठोर कारवाई करण्यासाठी मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस उपआयुक्त अंबड विभाग यांच्याकडे सोपवण्यात आलेला आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहरातील जे गुन्हेगार त्यांच्या गुन्हेगारी वृत्तीपासून परावृत्त होणार नाही त्यांच्यावर मोक्का, NPDA आणि इतर कायद्यान्वये प्रभावी कारवाई करण्याचे संकेत दिले आहेत. NCN न्यूजसाठी रोहन तानी, नाशिक.